नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे स्वारगेट बलात्कार प्रकरणातला आरोपी रात्री पोलिसांनी फार शितापीने दीडच्या सुमारास त्याला अटक केली आणि अटक करून त्याला पुण्याच्या लष्कर पोलीस ठाण्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे सध्या तरी, आणि त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं मागील दोन दिवसापूर्वी स्वारगेट बस डेपोमध्ये शिवशाही बस जी लागली होती एका बाजूला, त्या बसमध्ये एका युवकाने सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार केला आणि म्हणजे हा पहाटे पहाटे पावणे पाच वाजता सदरची घटना घडली. सदर मुलगी ही फलटणला निघाली होती. तिला गोड गोड बोलून ताई ताई करून तिला नेलं आणि तिच्यावरती जबरदस्ती केली. त्यानंतर ती मुलगी फलटणकडे निघाली, परंतु तिने आपल्या सहकार्याला हीच घटना सांगितली आणि त्यानंतर मात्र त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला तक्रार दे. त्यानंतर स्वारगेट पोलीस ठाण्या ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि नंतर पोलिसांची चक्र फिरली. परंतु या घटनेचं गांभीर्य एवढं वाढलं की बस डेपोमध्ये जर अशा प्रकरणाच्या घटना घडू लागल्या तर मात्र काय. त्यानंतर मात्र या ठिकाणी पुढाऱ्यांची रीग लागली. अनेक पुढारी म्हणजे जसं शिवसेनेचे वसंत मोरे असतील किंवा गृहराज्यमंत्री योगेश कदम असतील, असे अनेक पुढारी या ठिकाणी येऊन भेटून गेले, परंतु आरोपी काय सापडता सापडत नव्हता. आरोपी हा त्याचं मूळ गाव जे आहे शिरूर तालुक्यातलं गुनाट हे गाव त्याचं मूळ गाव आहे. या ठिकाणी तो हा सगळा प्रकार करून सकाळी इथून गावाकडे गेला, घरी गेला आणि घरून परत ऊसाच्या शेतात लपून बसला. तिथं एका महिलेला त्यांनी पाणी मागितलं. ज्या वेळेस पोलिसांची तेरा पथकं त्याला शोधण्यासाठी गेली त्यावेळेस हा सगळा कुठं आरोपी काय त्याचं लोकेशन सगळं शिरूर तालुक्यातलं दिसून आलं. तो शिरूर तालुक्यामध्ये ऊसाच्या शेता शेतामध्ये लपला होता. दोन दिवस झालं पोलिसांनी जंग जंग पछाडलं आणि शेवटी त्याला रात्री दीडच्या सुमारास अटक केली. तो आरोपी सापडेलच का, सापडणार कसा? तो रात्री उसात लपून बसला होता आणि उसा उसातून तो पळत होता, परंतु पोलिसांनी त्याला ताणून ताणून धरला आणि पुण्याच्या दिशेने पोलीस त्याला घेऊन निघाले. रात्री त्याला साडेपाच वाजता पुण्यात आणला आणि लष्कर पोलीस स्टेशनमध्ये त्याला ठेवण्यात आलेला आहे. आता त्याचं सकाळी दहा वाजता मेडिकल केलं जाईल. मेडिकल केल्यानंतर त्याला बाराच्या दरम्यान लष्कर कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि त्यानंतर मात्र त्याला स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात दिलं जाईल, असं एकंदरीत पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु अशा ज्या घटना आहेत ह्या निंदनीय आहेत. हा जो कार्यकर्ता आहे हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत अजित पवार, अजित पवार गटाचा हा कार्यकर्ता आहे. शिरूर तालुक्यातले जे शिरूर तालुक्याचा आमदार आहे माऊली कटके, या माऊली कटकेंच्या अतिशय निकटवर्ती आहे. अजित पवार यांच्या देखील अतिशय निकटवर्ती आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे राजकारणी लोक आहेत, ह्या अशा गुन्हेगारांना पोसत असतात. या व्यक्तीवरती चोरी, मारामारी, पाकिटमारी अशा अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. विविध पोलीस स्टेशनमध्ये याच्यावरती अनेक अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. एवढे गुन्हे दाखल असताना देखील सदर आरोपीवरती कारवाई केली जात नाही आणि पुढे जाऊन अशा गंभीर घटना घडतात. जो पोलीस अधिकारी अशी कारवाई करायला धसवतो, कारवाई करत नाही, अशा अधिकाऱ्यांवर देखील कारवाई केली पाहिजे, तरच पोलीस खातं देखील सरळ सरळ कारवाई करेल. या राजकारणी लोकांच्या जवळ सगळे बगल बच्चे हे सगळे गुन्हेगारच आहेत, म्हणजे असं एकंदरीत आपल्या <coughs> वारंवार दिसून येत आहे. परंतु हा जो आरोपी आहे हा आरोपी किती दिवस झालं पुण्यामध्ये वावरत होता, तसंच स्वारगेट परिसरामध्ये किती दिवस वावरत होता, जी ज्या बसमध्ये हा प्रकार घडला त्या बसची देखील पोलिसांनी पाहणी केली असता त्या बसमध्ये असा मोठा ढिगारा निरोधचा सापडलेला आहे. म्हणजे एक दो एक प्रकरण नव्हे तर अशी अनेक प्रकरणं या ठिकाणी घडली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर प्रकरणी पोलिसांनी उच्चस्तरीय चौकशी करावी, म्हणजे या अगोदर काय प्रकरण घडलेत का, सीसीटीव्ही चेक केलं पाहिजे आणि त्याच्या आधारे हा तपास केला पाहिजे. परंतु या ठिकाणचा जो बस डेपो आहे, बस मॅनेजर आहे, त्या बस मॅनेजरने देखील पोलीस प्रशासनाला पत्र दिलं होतं की बाबा आम्हाला सुरक्षा पुरवा, एस टी स्टँडवर अनेक चोर चकारे बलात्कारी अशी लोक हिंडतात, तर इथं आमच्याकडे सुरक्षा रक्षक कमी आहेत, तर तुम्ही पोलीस प्रशासनाचे देखील आम्हाला कर्मचारी पुरवावेत, एस टी स्टँडच्या सुरक्षेसाठी नेमावेत असं पत्र दिलं होतं. परंतु स्वारगेट पोलीस स्टेशनच्या पी आयनी जाणीवपूर्वक या घटनेकडे दुर्लक्ष केलं आणि सदर घटना ही अशा प्रकारे घडली. या घटनेला ते देखील जबाबदार आहे, पोलीस प्रशासन देखील जबाबदार आहे. तसंच स्वारगेटचं डेपो मॅनेजर असेल, तसंच खाजगी सुरक्षा रक्षक एकवीस इथं नेमलेले होते, ते देखील अशा घटनेला जबाबदार आहेत. हे ह्यांना देखील सहारोपी अशा घटनांमध्ये केलं पाहिजे, म्हणजे त्या घटनेचं गांभीर्य लक्षात येईल. अशा असं होत नाही, त्याच्यामुळंच अशा गुन्हेगारांना वाव मिळतो. तर हा गुन्हेगार पकडला गेलेला आहे. बाराच्या दरम्यान त्याला कोर्टात हजर देखील केलं जाईल, पुन्हा त्याचा तपास केला जाईल. त्या सदरील पीडित मुलीवरती उपचार सुरू आहेत, त्या मुलीची देखील तपासणी करण्यात आली आणि तपासणी वेळी देखील तिच्यावरती अत्याचार अतिप्रसंग झाला हे लक्षात आलेलं आहे, म्हणजे मेडिकल रिपोर्टमध्ये दिसून आलेलं आहे. त्यामुळे सदर आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी सर्वसामान्य लोकांची देखील मागणी आहे. तर पुढे काय होतंय ते पाहू. हा को हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालतोय, त्याच्यासाठी काही संघटना देखील प्रयत्नशील आहेत. हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालावा आणि लवकरात लवकर सदर आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी असं अनेक नेत्यांनी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. तर येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला समजेल की काय होईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.